आकाशवाणी, सविता म्हसकर आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभेसह 2 लोकसभा आणि 48 पोटनिवडणुकांचे निकाल आज जाहीर होणार. आज जाहीर होणाऱ्या निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात राजकीय हालचालींना वेग. सांस्कृतिक वारशाच्या जतन आणि संवर्धनातून विकासाची उद्दिष्ट साध्य करू शकतो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. छत्तीसगडमध्ये सुरक्षा बलं आणि माओवाद्यांच्या चकमकीत 10 माओवादी ठार. आणि गावस्कर बॉर्डर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतीय फलंदाजी ढासळली, ऑस्ट्रेलियाची देखील पडझड. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघात मतमोजणीला आज सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. मतमोजणीची सुरुवात टपाली मतांच्या मोजणीपासून झाली असून त्यानंतर मतदान यंत्रांवरच्या मतांची मोजणी सुरू होईल, अशी माहिती महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी दिली आहे. 288 विधानसभा मतदारसंघांमधल्या मतमोजणीसाठी तितकीच मोजणी केंद्र काम करत आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी झालेल्या पोटनिवडणुकीच्या एका जागेसाठीची मतमोजणीही आज होत आहे. या प्रक्रियेसाठी सुमारे 6600 पथकं नियुक्त करण्यात आली आहेत. मतमोजणी केंद्रांवर केंद्रीय पोलीस दल, राज्य राखीव पोलीस दल आणि स्थानिक पोलिसांची त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली असून मतमोजणी प्रक्रियेवर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे देखरेख ठेवली जात आहे. दुपारी 12च्या सुमाराला पहिला निकाल हातात येण्याची अपेक्षा आहे. मात्र मतदारसंघाच्या आकारमानानुसार यात फरक पडू शकतो. संध्याकाळी निकालाचं पूर्ण चित्र स्पष्ट होईल, असंही एस चोक्कलिंगम यांनी नमूद केलं आहे.
आज दिनांक.
आपल्या राज्यामध्ये 6500 टीम, 6500 टेबल काउंटिंगसाठी तयार राहणार. 4000च्या आसपास EVM काउंटिंगच्या टीम आणि टेबल्स राहणार आणि 2500च्या आसपास पोस्टल बॅलेटच्या काउंटिंगसाठी टीम तयार राहणार. सकाळी 6 वाजताच्या आसपास स्ट्रॉंग रूममधून आपण EVM आणि पोस्टल बॅलेट सर्व उमेदवारांच्या समोरे व्हिडिओग्राफी करून सील उघडणार आणि इथे काउंटिंग सेंटरला सर्व घेऊन येणार. सर्व तयारीच्या नंतर 8 वाजता पूर्ण राज्यामध्ये काउंटिंग सुरू होतील. पहिला पोस्टल बॅलेटच्या काउंटिंग सुरू होणार आहे. 30 मिनिटानंतर 8:30 पासून EVMच्या काउंटिंग सुरू होणार आहे. त्यांच्यासाठी पूर्ण तयारी झाली. सुरक्षासाठी आपण 3 टायर सिक्युरिटी ठेवलेले आहेत.
मतमोजणी केंद्रांमध्ये उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी तसंच मतमोजणी प्रतिनिधी यांना mobile, pager, calculator, tab, electronic wristwatch आदी इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरण्यास सक्त मनाई आहे, असं निवडणूक प्रशासनानं कळवलं आहे. झारखंड विधानसभा निवडणुकांच्या मतमोजणीला देखील सुरुवात झाली आहे. राज्यातील सर्व 81 विधानसभा जागांसाठी शांततेत मतमोजणी व्हावी यासाठी निवडणूक आयोगानं चोख व्यवस्था केली आहे. प्रत्येक मतमोजणी केंद्रावर त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था करण्यात आली असून राज्यातील जिल्हा मुख्यालयात 24 मतमोजणी केंद्र स्थापन करण्यात आली आहेत, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी के रवी यांनी दिली आहे. आसाम, बिहार, छत्तीसगड, गुजरात, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, मेघालय, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यातल्या विधानसभा आणि केरळमधील वायनाड लोकसभा पोटनिवडणुकीची मतमोजणी देखील आज होत आहे. विधानसभा निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीतील राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आला आहे. दोन्ही बाजूच्या नेत्यांनी सत्तेत येण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. निकालांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल भाजप नेत्यांची बैठक घेतली, तर केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी भाजप प्रदेश कार्यालयात आढावा घेतला. दरम्यान काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या उमेदवारांची काल बैठक झाली. अपक्ष आणि छोट्या पक्षांकडूनही विविध प्रकारची राजकीय चाचपणी सुरू आहे. महाराष्ट्रातील नालासोपारा इथे नोटा वाटप प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या तक्रारीवरून भाजप सरचिटणीस विनोद तावडे यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी आणि पक्षाच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनाटे यांच्यावर मानहानीचा खटला दाखल केला आहे. आपली प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केला जात असून लवकरच सत्य समोर येईल, असं तावडे यांनी म्हटलं आहे. या प्रकरणामुळे काँग्रेसचं खालच्या पातळीवरचं राजकारण आणि देशाची दिशाभूल करण्याचा त्यांचा हतबल प्रयत्न उघड होतो. भाजप सत्य आणि जनतेच्या विश्वासाच्या जोरावर उभा आहे, असं तावडे यांनी समाजमाध्यमातील संदेशात म्हटलं आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत पुणे जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभागानं राज्यात सर्वाधिक 7,63,34,000 रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिली आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. भारत आपल्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संवर्धन करून विकासात्मक उद्दिष्ट साध्य करू शकतो, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल हैदराबादमध्ये केलं. हैदराबाद इथे कोटी दीपोत्सवम या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आपल्या भाषणात राष्ट्रपतींनी समग्र आणि समावेशक विकास या दिशेनं होत असलेल्या भारताच्या प्रगतीवर भर दिला. देशाच्या नागरिकांनी एकत्रितपणे काम करून विकसित भारत निर्माण करण्यासाठी योगदान दिलं पाहिजे, असं त्या पुढे म्हणाल्या.
राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते काल हैदराबादमध्ये लोकमंथनच्या चौथ्या आवृत्तीचं उद्घाटन झालं. देशाच्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये प्रथमच अशा प्रकारच्या आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या 10 वर्षांपासून आपल्या सरकारनं राबवलेल्या सुधारणा, कामगिरी आणि परिवर्तन या त्रिसूत्रीमुळे जग आता भारताचं धोरणात्मक महत्त्व मान्य करत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. जर्मनीच्या स्टुटगार्टमधील एका माध्यम समूहानं आयोजित केलेल्या एका कार्यक्रमाला ते दूरस्थ माध्यमातून संबोधित करत होते. भारत जर्मनी शाश्वत विकासासाठी दिशादर्शक ही या कार्यक्रमाची मध्यवर्ती संकल्पना होती. गेल्या काही वर्षात भारत आणि जर्मनी यांच्यातील परस्पर भागीदारी सातत्यानं मजबूत होत असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या रविवारी आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 116वा भाग आहे. लाओस दौऱ्यावर असलेले केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काल त्यांचे जपानी समकक्ष जनरल निकतानी यांची भेट घेतली. हवाई क्षेत्रात सहकार्याची नवीन क्षेत्र सोडण्यावर तसंच संरक्षण उत्पादन क्षेत्रात सह उत्पादन आणि सहविकासामध्ये सहकार्य वाढवण्यास उभय नेत्यांनी सहमती दर्शवली. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सीबीएसईनं एकच कन्या अपत्य असणाऱ्या गुणवान विद्यार्थिनींच्या शिष्यवृत्तीकरता पात्रताधारकांकडून ऑनलाईन अर्ज मागवले आहेत. 2024 वर्षात सीबीएसईच्या 10वी उत्तीर्ण झालेल्या तसंच सीबीएसई संलग्न शाळांमध्ये इयत्ता 11वीत शिकत असलेल्या एक कन्या अपत्याकरता सीबीएसई मेरिट स्कॉलरशिप योजनेसाठी हे अर्ज मागवले आहेत. छत्तीसगडमधल्या सुकमा जिल्ह्यात भेज्जी या जंगल आणि डोंगराळ भागात काल सुरक्षा दलं आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 10 माओवादी ठार झाले. या भागात सुरक्षा दलाकडून शोधमोहीम राबवली जात असताना ही चकमक झाली. घटनास्थळावरून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणि दारुगोळा जप्त करण्यात आला आहे. चीनमध्ये सुरू असलेल्या चायना मास्टर्स 2024 बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष दुहेरी गटात भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी यांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला असून आज त्यांची लढत दक्षिण कोरियाच्या जिन योंग आणि सेओ सेउंग जे या जोडीशी होणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील 5 कसोटी सामन्यांच्या बहुप्रतीक्षित बॉर्डर गावस्कर चषक मालिकेतला पर्थ इथल्या ऑप्टस मैदानावर कालपासून सुरू झाला. भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्माच्या अनुपस्थितीत जसप्रीत बुमराह भारतीय संघाचं नेतृत्व करत आहे. काल सामन्याच्या पहिल्या दिवशी भारतीय संघ केवळ 150 धावात गारद झाला. भारतीय गोलंदाजांनी देखील अचूक मारा केल्यामुळे ऑस्ट्रेलियाचे फलंदाज एकामागोमाग एक तंबूत परतले. कालच्या 7 गडी बाद 67 धावांवरून ऑस्ट्रेलियाने फलंदाजीला सुरुवात केली असून आतापर्यंत त्यांच्या 9 गडी बाद 83 धावा झाल्या आहेत. शेवटी पुन्हा ठळक बातम्या.
महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभेसह दोन लोकसभा आणि 48 पोटनिवडणुकांचे निकाल आज जाहीर होणार. आज जाहीर होणाऱ्या निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात राजकीय हालचालींना वेग. सांस्कृतिक वारशाच्या जतन आणि संवर्धनातून विकासाची उद्दिष्ट साध्य करू शकतो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. छत्तीसगडमध्ये सुरक्षा बलं आणि माओवाद्यांच्या चकमकीत 10 माओवादी ठार. आणि गावस्कर बॉर्डर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतीय फलंदाजी ढासळली, ऑस्ट्रेलियाची देखील पडझड. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.